मी राजेंद्र ढाकणे आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आणि चॅनलला कुणी सबस्क्राईबर करायचं राहिलं असेल तर नक्की सबस्क्राईबर करा, साईडची घंटी दाबा आणि आपल्या चॅनलवरती व्हिडिओ असतात, ते व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ कोणत्या कंटेंटवर होणार आहे आणि टॉपिक काय घेतलेला आहे आपण बघू शकताय. आज आपण ऐकणार आहोत जुन्या पद्धतीच्या जात्यावरच्या ओव्या. चला तर मित्रांनो, सुरू करतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि शेअर करा आणि मित्रांसोबत पण शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
राम म्हणू ग बाई राम, राम साकवरचा न खडा, गोड झाल्या त्या दात व दाढा, दात दाढा. राम म्हणू ग बाई राम, राम अमृताचा न पेला, मुखी माझ्या ग लव बिडला लवंडला. राम म्हणू ग बाई राम, राम गळ्याच ताई वहीत, अंतरी म्या ग जपिला, नाही कुणाला माही वहीत, नाही कुणाला माही वहीत, माहीत. राम म्हणू ग बाई राम, राम साकवरच न झाड, राम रामाच्या वन नावाईच मला लागून गेलं व येड, मला लागून गेलं व येड, गेलं येड. राम म्हणू ग बाई राम, राम गळ्याच ताई वहीत, नाही कुणाला माही वहीत, माहीत. राम गळ्याच ताईत, अंतरी म्याव जपी बिल, नाही कोणाला माही वहीत, माहीत. राम म्हणू ग बाई राम, राम साकवर चिनवडी, नाव घेते मी घडू घडी घडू घडी. राम म्हणू ग बाई राम, राम अमृताचा न पेला, मुखी माझ्या वलव मिडला लवंडला.
गुरुच्या बैठकीला मी ग जाते न बाईच आधी, लाल फुलाची त्यांची व गादी, त्यांची गादी. सद्गुरूच्या बैठकीला एवढा उशीर झाला व मला, दास ताईन जागा व दिला, जागा दिला. सद्गुरूच्या बैठकीला मी ग नेसते बाईन साडी, आपण नाव स्वारीची निरूपण सांगायला आली व गाडी, सांगायला व आलीच गाडी, आली गाडी. सद्गुरूच्या बैठकीचा आनंद झाला व माझ्याच जीवा, अखंड घडू द्या त्यांची व सेवा, त्यांची सेवा. सद्गुरूच्या बैठकीत दास दासाला भेटवईला, आनंद मनाला वाटवईला, वाटईला. सद्गुरूच्या बैठकीत आया बायाचा गोळवई का, दास टिळ्यान वळवई का, वळई का. सद्गुरूला जाता येईना नाही लागत नारवईळ, आपण नाव स्वारीना मार्ग दाविला सरवईळ, मार्ग दाविला सरवईळ, सरईळ. सद्गुरूला जाता येईना नाही लागत उदव बती, माझ्या गुरुचं महत्व किती, महत्व किती. सद्गुरूला जाता येईना नाही लागत साकवईर, आम्ही गुरुची लेक वैर, लेक ईर. नाही लागत साकाईर आपण नाव स्वारी वईची, आम्ही गुरुची लेक वैर, लेक ईर. सद्गुरूला जाता येईना नाही लागत दाची व नोट, आपण नाव स्वारीला पांढऱ्या शर्टावर काळा व कोट, पांढऱ्या शर्टावर काळा व कोट, काळा कोट. सद्गुरूला जाता येईना सद्गुरूची बाई टका नव्हती मला व माही वईत, आलं सद्गुरु ताई वईत, ताईत.
सदगुरुची बाई टाका मला कळाली बाई व पुन्हा, आपण जाऊ व सासा व सुना, सासा सुना. सदगुरुची बाई टाका मला कळाली एका वैकी, आपण जाऊ व मायेवली की, मायेली की. सकाळच्या व बाई पारी सारविते मी तुळशी व वटा, मला गुरुचा पुरवटा पुरवटा. सदगुरुला जेवाईला मी ग करीते बाईन भात, मला गुरुची लई व सात, लई सात. सदगुरुला जाता येईना एवढं वाटणी हायत व काट, मला गुरुनी दिली व वाट, दिली वाट. सदगुरुच निरूपण एवढं सांगत्या ती तुडी वहीना, चला जाऊ व जुडी बीना, जुडीना. सकाळच्या व बाई पारी रांगोळ काढी ते सापावईची, आपण नाव स्वारीची मला शिकवण बापावईची, मला शिकवण बापावईची, बापाईची. सकाळच्या व बाई पारी रांगोळ काढी ते जाई वईची, मला शिकवण आई वईची, आईची. रांगोळ काढी ते जाईची आपा माये व स्वारी वईची, मला शिकवण आई वईची, आईची. सकाळच्या व बाई पारी रांगोळ काढी ते गव्हावईची, सचिन वन स्वारीची मला शिकवण भावावईची, मला शिकवण भावावईची, भावाईची. माझ्या गुरुची बाई शिंगी पाणी पिना तळ्यावईला, हौद दासाच्या मळ्यावईला, मळ्याईला. माझ्या गुरुची बाई शिंगी पाणी पिना वड्यावईला, हौद दासाच्या वाड्यावईला, वाड्याईला. माझ्या गुरुच बाई केस हायत मोत्या वईच न घोस, रागू मैनाला सांगाई ते त्याच्या सावलीलाच बस, सावलीलाच बाई ग बस, बाई बस.
माझ्या गुरुच्या ज्ञानाईचा माझ्या उरदी हाई वठसा, नाही पडला यम व फसा, यम फसा. माझ्या गुरुच्या ज्ञानाईची माझ्या उरदी हाई वढाल, यम अंत वैरानच चाल बाई चाल. दासताई व बोल त्या त्या गुरु केल्यान काही व होत, भांड धियाच उजवळत उजळत. राम म्हणू ग बाई राम राम कौशल्या बाई वईचा, होतो उदार दी वईचा दीचा.
तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ पाहिलेला आहे आणि तुम्हाला त्याच्यात काय वाटलं कमेंट करून जरा सांगायचं आहे. आजीचा आवाज मला तर खूपच छान वाटलेला आहे आणि आवाज एकदम भारी होता आणि मन जाग करणारा होता. मग तुम्ही बी लाईक करा, मी पण लाईक.